हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे आपण मसाला गट्ट्याची भाजीची रेसिपी, जी राजस्थानची गट्ट्याची भाजी आणि महाराष्ट्राच्या पाटोळे भाजीचं कॉम्बिनेशन आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, एकदम नवीन आणि खमंग भाजी आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही जर गट्ट्याची भाजी करून खासाल तर पनीरची भाजी विसरसाल, एवढी टेस्टी भाजी होते बघा. त्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आवश्यक सर्व तयारी करून घेतलेली आहे. तव्यावर टाकलेला आहे मी सुकं खोबऱ्याचे काप, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याला मस्तपैकी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे बघा. छान खोबरं भाजलं गेलं की मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच तव्यावर टाकणार आहे मी शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि थोडेसे धने टाकणार आहे, तेल टाकणार आहे आणि मस्तपैकी सुगंध सुटोपर्यंत मी त्याला भाजून घेणार आहे. शेंगदाणे आणि धने मी ऑलरेडी पावसामुळे भाजून ठेवत असते, त्यामुळे मला जास्त भाजायची गरज पडली नाही बघा. आता त्यामध्ये मी शेवटी टाकणार आहे जिरं, कारण जिरंसोबत टाकलं तर ते करपू शकतं म्हणून मी मागून टाकलेलं आहे बघा. आता मस्तपैकी याला काढून घेणार आहे. आता मी तव्यावर टाकणार आहे कांद्याचे काप, मस्त लांब लांब पातळ पातळ मी कट करून घेतला आहे कांदा आणि तो मस्त शिजवून घेणार आहे. कांदा शिजायला जरा वेळ लागतो म्हणून आता काय करणार आहे आपण गट्ट्याची तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतला आहे आवश्यक तेवढं बेसन, त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, मीठ आणि धनापूड. थोडंसं पाणी टाकून त्याला मस्तपैकी भिजवून घेणार आहे. बेसन भिजवायला जरा कमीच पाणी लागतं बघा, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. साईडला मी कांदे पण बघत आहे बघा. आणि मस्तपैकी बेसन मी भिजवून घेतलेला आहे. आता आपला कांदा पण होत आलेला आहे, त्यामध्ये टाकणार आहे आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि त्याला मस्तपैकी टोमॅटो नरम होईस्तोवर भाजून घेणार आहे. आता छान टोमॅटो नरम झाला की आपण ते उतरून घेणार आहे. आणि आधी जे आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याचा मसाला केला होता त्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. त्यामध्ये आपण तिखट, हळद, धनापूड, गरम मसाला आणि आवश्यक तेवढं मीठ टाकणार आहे आणि पाणी न टाकता मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. जे आपण बेसन भिजवलं होतं त्याची आपण अशा पद्धतीने एक पाती घेणार आहे. मस्तपैकी पातळ पातळ अशी चपाती आपण लाटून घेणार आहे. आता त्यावर लावणार आहे आपण खसखस. खसखस खायला खूप टेस्टी आणि हेल्दी पण आहे. ज्या साईडने आपल्याला खसखस लावली होती आपण ती साईड पलटून घेणार आहे. दुसऱ्या साईडला आपण जो खोबऱ्याचा आणि शेंगदाण्याचा मसाला केला होता कोरडा कोरडा तो आपण लावून घेणार आहे. असा दाबून दाबून छानपैकी त्याला असा दाबून दाबून प्रेस करून घेणार आहे बघा. आणि आवश्यक तेवढे आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि याच्या मस्तपैकी आपण गट्टे तयार करून घेणार आहे, म्हणजेच रोल तयार करून घेणार आहे बघा. अशा आपल्याला रोल करायचे आहे छानपैकी. दुसरी चपाती मी अशीच लाटून घेतलेली आहे, खसखस लावली आहे, कट करून त्याला मस्तपैकी असे गट्टे मी तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे गट्टे वाफवून घेणार आहे बघा. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, खूपच खमंग आणि टेस्टी अशी भाजी तयार होते बघा. आता आपण गट्टे वाफवून घेऊ. आपण आपापल्या परीने गट्टे वाफवून घ्यायचे आहे बघा.
मस्त गट्टे फुलतात आणि त्याला छानपैकी असे फोडं फोडं येते. आणि उरलेला जो मिक्सरमध्ये मसाला आहे त्यामध्ये आपण टोमॅटो आणि कांदे टाकून घेणार आहे आणि एक छानशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. बघा आता पॅनमध्ये घेणार आहे तेल, त्यामध्ये आपण हिंग आणि मोहरी टाकणार आहे, कारण ऑलरेडी आपण मसाल्यामध्येच तिखट वगैरे टाकून घेतलं होतं आवश्यक तेवढं सर्व. आणि जे ग्रेव्ही तयार केली होती आपण ती टाकणार आहे आणि त्याला मस्तपैकी तेल सुटोस्तोवर आपण शिजवून घेणार आहे. बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तिखट मीठ आपण पहिलेच खोबऱ्यामध्ये टाकून घेतलं होतं व्यवस्थित. मग आपले गट्टे पण छान तयार झालेले आहे, त्याला छान असे फोड आलेले आहे बघा. आता आपण आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्ही वाटलंच तर घट्ट भाजीही करू शकता. आवश्यक तेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर पाणी मी गरम टाकलेलं आहे बघा. मस्त त्याला उकळी आणायची आहे आणि त्यामध्ये आपण वाफवलेले गट्टे आपल्याला सोडून द्यायचे आहे बघा. आणि मस्तपैकी याला शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटोस्तोवर बघा गट्टे ऑलरेडी भाजलेले म्हणजे वाफवलेले आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज पडत नाही आपल्याला. मस्तपैकी त्याला तेल सुटतं बघा. एकदम टेस्टी आणि खमंग अशी भाजी तयार होते. मग छान तेल सुटलेलं आहे. शेवटी टाका त्यामध्ये कोथिंबीर आणि गरमागरम गट्ट्याची भाजी आपल्याला सर्व करायची आहे. बघा किती परफेक्ट अशी भाजी झाली आहे, किती सुंदर असा कलर आलेला आहे बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल माझ्या चॅनलला तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. बघा छान अशी गरमागरम गट्ट्याची भाजी मी सर्व केली आहे. आता हे भरलेलं ताट मी घेऊन चालली आहे माझ्या नवऱ्यासाठी. बघा मस्त आजचं जेवण झालं होतं आमचं. तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि खमंग भाजी आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.